बदलाची आग डोळ्यात ठेवून बहुचर्चित dhurandhar 2 चित्रपटाचा टीझर रिलीज झालाय. ये नया हिंदुस्थान है, ये घर में घुसेगा भी और मारेगा भी, अब बिघडने का वक्त आ गया है, असं म्हणत रणवीर सिंहच्या dhurandhar 2 चित्रपटाचा टीझर लॉन्च झालाय. आदित्य धर दिग्दर्शित धुरंधर चित्रपटाचा दुसऱ्या भागाचा टीझर रिलीज करण्यात आला. रिलीजच्या आधी अभिनेता रणवीर सिंग यांनी या चित्रपटाचं पोस्टर शेअर करून चाहत्यांमध्ये उत्सुकता वाढवली आहे. हा चित्रपट 19 मार्च रोजी हिंदीसह तेलुगू, तमिळ, कन्नड, मल्याळम अशा 5 भाषांमध्ये जगभरात प्रदर्शित होणार आहे. धुरंधरच्या पहिल्या भागाने जागतिक स्तरावर 1300 कोटी रुपयांहून अधिक कमाई केली होती, तर भारतात 800 कोटींहून अधिक कमाई करणारा हा आतापर्यंतचा सर्वात यशस्वी हिंदी चित्रपट ठरला. अशातच आता अब बिघडने का वक्त आ गया है असं म्हणत dhurandhar 2 चित्रपटाचा टीझर सर्वत्र रिलीज झाला असून चाहत्यांमध्ये चित्रपट पाहण्याची प्रचंड उत्सुकता दिसून येत आहे.